शिवाजी महाराज देव तर मी बघितला नाही आपण कोणी देव बघितला नाही पण महाराजांच्या रूपाने त्यांचे आदर्श त्यांचे जे संपूर्ण महिलांसंबंधित शेतकऱ्यांसंबंधित सगळं म्हणजे जोर गरिबांसंबंधित त्यांचे जर एकंदरीत त्याचा विचार केला देवा मी त्यांना आज मला सांगा जपान मध्ये ज्या वेळेस आपण महाराजांचा पुतळा तिथे जातो आज महाराजांची म्हणजे हे आदर्श आता संपूर्ण जग भर घेत आहे कधी कधी असं जेव्हा टीव्ही चालू करतो तेव्हा बघतो मान युक्रेन किंवा हे बाकीचे या लोकांनी सुद्धा शिवाजी महाराजांचा बोध घ्यावा जे आचार विचार आणावेत व्हिएटनामची लढाई झाली त्यावेळेस एवढं बलाढेड देशाला सुद्धा युएस अमेरिकेसाठी गरिमे काम की महाराजांनी कधी स्वतःसाठी केले नाही त्यांनी रयतेच राज्य रयतेवरती अन्याय होणारा अन्याय त्यासाठी केलं आणि त्यामुळं आज आपल्या प्रत्येकाच्या देवाऱ्याच्या एवढे मोठे योद्धे होऊन गेले पण कोणाचंही देवाऱ्यात कुठल्याही देशात मी आता एवढे देव स्टेज फिरलो गेलो इथे पण आज सुद्धा अजून महाराजांची प्रतिमा किंवा त्यांचं जे काय फोटो हे ते आपल्या ह्याच्यात ठेवतो एवढे योतेनी संपूर्ण स्वतः राज्य वाढवण्यासाठी संपूर्ण लढाई केला महाराजांनी होणाऱ्या विजयांवरती होणाऱ्या म्हणजे उपेक्षित समाजावरती जे अन्याय आणि एका प्रकारे त्यांनी खऱ्या अर्थाने जसं पाहायला गेलं तर लोकशाहीचा जो ते संपूर्ण महाराजांनी केला कारण की त्यांनी सांगितलं राज्य राज्यकारभारात लोकांचा सहभाग व्हावा त्यामुळे वाडे किल्ले बिल्ले हे तुमच्या म्हणजे ह्या संपूर्ण आपल्यासारख्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांच्या गुरुजांच्यामुळं आज महाराज ह्या होतो एक विचार ठेव विचार महत्वाचा विचार कधी मोठा कामा नाही तर पार्टणार पण नाही आपण काच आहे उद्या नाही पण एका व्यक्तीने एवढं मोठं कार्य खऱ्या अर्थाची म्हणजे स्वतःला धन्य समजतो की मागच्या मी आपल्या म्हणजे एवढी सगळे मला निवडलं म्हणण्यापेक्षा व्यक्ती एवढं पुन्य काम माझ्याकडनं घडलं असं पुण्या घराण्या जन्माला आम्ही आलो आणि खऱ्या अर्थाने छत्रपती नाव फक्त महाराज आम्हाला लागू होतं घराण्यामुळे खऱ्या छत्रपती